राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार eknath khadse यांच्या जळगावातील बंगल्यात चोरीची घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. जळगावातील शिवराम नगरात एकनाथ खडसेंचा बंगला आहे. दिवाळीनिमित्त खडसे हे सध्या बाहेरगावी आहेत. या बंगल्यात त्यांचा एक केअरटेकर आहे. सोमवारी रात्री तो नेहमीप्रमाणे बंगल्यात लाईट लावून गेला होता. मंगळवारी तो सकाळी साफसफाई करण्यासाठी बंगल्यात आला तेव्हा त्याला दरवाजाचे कुलूप तोडलेलं दिसलं. घरातील कपाटांचे लॉक तोडून चोरट्यांनी ऐवज चोरल्याचं दिसून आलं. त्यामुळं केअरटेकरने लगेच या घटनेची माहिती पोलिसांना दिली. चोरट्यांनी लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केली आहे.
या ठिकाणी एक अ, चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास अ, सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. जो त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर अ, घरामध्ये केअरटेकर नाही, याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती अ, नेमके चोरटे होते, काही आले का सी सी टी व्हीमध्ये इकडे?
C C T V footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या C C T V footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक अंदाज?
या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस स्वरूपात पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
त्यांना घ्यायला सांगा.
काही डॉग सर डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे काय आले आहेत का सर?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट्स?
सध्या काम चालू अजून निष्पन्न झालेलं नाही आहे आणखी.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली सर?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.
काही दिवसांपूर्वी eknath khadse यांच्या सून केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडला होता. या घटनेनंतर आता खडसेंच्या जळगावातील बंगल्यात देखील चोरीची घटना घडली आहे. चोरट्यांना जेरबंद करण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.